नमस्कार. काही गोष्टी फक्त तुमच्यासाठी असतात, not needs for audience. म्हणजे बघा, एक उदाहरण देते मी तुम्हाला. दोन चॉकलेट घ्या आणि त्या दोन चॉकलेटपैकी एका चॉकलेटचं रॅपर तुम्ही काढून टाका आणि दुसरं चॉकलेट रॅपरमध्ये गुंडाळून तसंच ठेवा. रॅपरमध्ये गुंडाळलेलं जे चॉकलेट असतं ते तसंच्या तसं राहतं आणि ज्या चॉकलेटचं तुम्ही रॅपर काढलेलं असतं त्या चॉकलेटला मुंग्या लागलेल्या असतात आणि काहीच वेळाने किंवा एका दिवसात वगैरे ते चॉकलेटचे ह्याच्यानुसार ते नष्ट होऊन जाईल. परंतु जे चॉकलेट रॅपरमध्ये आहे ना, त्याला कधीच मुंग्या लागणार नाहीत, कारण का तर ते चॉकलेट रॅपरमध्ये आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आता नवीन निघालेला आहे ट्रेंड AIच्या माध्यमातून जर त्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केलात तर त्या गोष्टी सगळ्या जगासमोर येतील. आणि याच्या उलट जर रॅपरमधील चॉकलेट आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यातील पर्सनल गोष्टी जर जगासमोर आणल्याच नाही तर ती तुमची सिक्युरिटी असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही सेफ असणार आहात. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर किती आणि कोणत्या प्रकारे करायचा आहे हे प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या हातात आहे. प्रत्येकच लहान सहान गोष्टी, प्रत्येकच सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या आयुष्यात त्या लाल मुंग्या येऊ देऊ नका. एवढंच सांगायचं होतं. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपला चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.